श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आजच्या जीवनात पैशाला खूप महत्त्व आहे. पैशाशिवाय कोणतेही काम होणे अशक्यच. पैशाशिवाय पानसुद्धा हलत नाही. आपल्याला माहीत आहे तुम्हाला पैशांची खूप गरज आहे. तुमची अनेक कामे पैशा वाचून अपूर्ण राहिलेली आहेत, तर तीच तुम्हाला पूर्ण करायची आहेत. म्हणूनच तुम्ही ह्या व्हिडिओवरती क्लिक केलेले आहे. भक्तांनो, आज आम्हीही तुम्हाला विश्वास देतो की तुमच्या इच्छा अपूर्ण आता राहणार नाहीत. भक्तांनो, तुमचाही खिसा सतत रिकामा राहतो का? तुमच्या हातात पैसा टिकत नाही का? कष्ट करून मिळवलेले पैसे त्यातून शिल्लक काहीच राहत नाही का? वारंवार अशा समस्यांना तुम्ही सामोरे जात असाल तर आज काळजी करू नका. या समस्यांवर आज आम्ही तुम्हाला एक चमत्कारिक उपाय सांगणार आहोत. यासाठी तुम्हाला फक्त आपल्या स्वामी माऊलींचा चमत्कारिक हा संदेश शेवटपर्यंत ऐकायचा आहे. भक्तांनो, आपल्या हिंदू धर्मात मंत्रशक्ती खूप महत्त्वाची आहे. मंत्राच्या नामजपाच्या साहाय्याने अनेक लोक आपल्या लाखो करोडो रुपयांनी इच्छा पूर्ण करत असतात. होय भक्तांनो, तुम्हाला विश्वास नसेल पण अनेक मोठमोठे उद्योगपती सुद्धा मंत्रांच्या नामस्मरणाच्या साहाय्याने आपला व्यवसाय उंचावरती नेत आहेत आणि भरपूर पैसे कमवत आहेत, आणखीनच श्रीमंत होत आहेत. म्हणूनच भक्तांनो, आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी एक संधी घेऊन आलेला आहोत. या संधीचं सोनं तुम्ही करायला पाहिजे. यासाठी तुम्हाला कोणतंही काम करण्याची गरज नाही. फक्त स्वामी माऊलींचा हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा किंवा शक्य असल्यास तुम्ही त्यापेक्षा जास्त वेळा सुद्धा ऐकायचा आहे. हा मंत्र अतिशय चमत्कारिक आहे. याच्या अनुभवाने तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. तुम्हाला स्वतःच्या प्रगतीवरती विश्वास बसला नाही, तुम्ही स्वतःच अनुभव घ्याल की तुम्ही ज्या गोष्टींची अपेक्षा केली होती त्या गोष्टी तुम्हाला कोणत्या ना कोणत्या मार्गात तुमच्यापाशी येत आहेत. मग तो पैसा असू देत किंवा इतर कोणतीही महत्त्वाची कामे असू देत, या मंत्रामुळे ते सहज शक्य होणार आहे. फक्त तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास आहे ना? मग आत्ताच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा आता लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. आयुष्यात येणाऱ्या संकटांना दूर ठेवा. कोणतेही चांगले काम करण्याची इच्छाशक्ती मनात येऊ द्या. माझ्या हातून सर्व चांगले कार्य घडू द्या देवा, अशी विनंती तुम्ही स्वामी महाराजांना करा.
तुमच्या या शब्दांमुळे स्वामी माऊली प्रसन्न होतील. तुम्हाला लवकरच स्वामी शक्तीचा अनुभव दिसेल. फक्त आता तुम्ही विचार करत बसू नका, तर हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. तुम्हाला असं वाटेल की खरंच या संदेशाद्वारे जो आपण मंत्र ऐकणार आहोत त्याने आपल्या इच्छा पूर्ण होतील का? तर भक्तांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्येच मिळणार आहे. कारण हा मंत्र आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण विश्वासाने आणि श्रद्धेने ऐकलात तर तुम्हाला या मंत्राच्या शेवटी चमत्काराचा अनुभव शंभर टक्के मिळणार आहे. फक्त आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास ठेवा आणि ह्या अद्भुत शक्तिशाली संदेशाला तुम्ही दुर्लक्ष करू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही दुर्लक्षित केले तर खूप साऱ्या चमत्कारिक अनुभवांपासून तुम्ही वंचित राहाल. म्हणूनच भक्तांनो, जराही वेळ न घालता हा मंत्र ऐकत राहा. व्हिडिओ आवडल्यास हा संदेश तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. चला तर आजच्या या आपण मंत्र जपाला सुरुवात करूयात की कोणता आहे तो मंत्र. ओम नमो दत्तरूपाय धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो दत्तरूपाय धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम नमो दत्तरूपाय धनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमः. भक्तांनो, हा मंत्र जर तुम्ही जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हाही तुम्ही जर बोलत राहिलात तर तुम्हाला नक्कीच याचा अनुभव येईल आणि बघा नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण होतील. कारण स्वामी आई कधीच आपल्या प्रिय बाळाला एकटं सोडत नाही, ना काल ना आज ना उद्या. त्यामुळे जीवनातील सगळं टेन्शन आता संपणार आहे आणि हा संदेश फक्त तुमच्यासाठी साक्षात भगवंतांनी पाठवलेला आहे. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी तुम्हाला रडवलेलं आहे त्यांना सुद्धा आता अनुभव येणार आहे. कारण स्वामी आई तुम्हाला सांगत आहे की बाळा, हा व्हिडिओ स्वर्गीय संकेत आहे. देवाकडून दैवी चमत्कार पाहण्यासाठी स्वतःला तयार करा, जो तुमच्या कुटुंबाचे नशीब कायमच बदलेल. हे फक्त ऐकल्याने तुझ्या आवडत्या व्यक्तीकडूनच तुला आनंदाची बातमी भेटणार आहे. पुढील दोन मिनिटात तुझ्या रडक्या भाग्यात चमत्कार नाही झाला तर सांग. एक महत्त्वपूर्ण आर्थिक आशीर्वाद तुमच्यासाठी तुमच्या आयुष्यात येत आहे आणि या व्हिडिओच्या शेवटी ते प्रकट होणार आहे. त्यामुळे हा संदेश तुम्ही चुकवू नका. बाळा, भरपूर तुझे स्वप्न आता पूर्ण होणार आहेत.
फक्त तू शेवटपर्यंत एकदा ऐकून घे. भरपूर आशीर्वादांसाठी स्वतःला तयार कर, जे तुझे अस्तित्व बदलेल. देवाची विस्मयकारक शक्ती तुमच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम करेल आणि तुम्हाला उल्लेखनीय आशीर्वाद देईल, ज्यामुळे तुमचे जीवन अधिक चांगले, सुखकर आणि सोयीचे होईल. देव तुम्हाला आर्थिक सहाय्य, महत्त्वपूर्ण आशीर्वाद आणि चमत्कारिक घटना प्रदान करत आहे. होय बाळा, तुझा तुझ्या देवावर विश्वास असल्यास स्वामी आई असे टाईप करा. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यास अनपेक्षित चमत्कार आणि आनंद, उपचार आणि विपुलता पुढील चोवीस तासात तुमच्या घरी प्रवेश करेल. चिंता सोडा आणि देवाला तुमचे प्राधान्य देऊन आशीर्वाद वाहू द्या. बाळा, तुम्ही तयार असल्यास होय असे टाईप करा आणि तीन स्वामी भक्तांना हा पवित्र संदेश शेअर करा. तुमच्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी संपून तुमच्या भाग्यात सुख, समृद्धी नांदू लागेल. सहमत असाल तर स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. दारिद्र्य, गरिबी, कर्ज, मोठे दुःख, रोग, पनवती सर्व आता संपणार आहे, कारण साक्षात भगवंताची शक्ती आपल्या पाठीशी आहे. तर मग आपल्याला घाबरण्याचे कारणच नाही. त्यामुळे तुम्ही भगवंतावरती विश्वास ठेवा, भगवंताचे नामस्मरण करा, कारण तुमची चिंता आता कायमची संपणार आहे. जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे ज्यांनी तुम्हाला हसला आहे, नावं ठेवली आहे, त्यांनाही आता एक चपराक बसणार आहे, कारण साक्षात भगवंताने तुमचं आयुष्य आता बदलण्याचे ठरवले आहे. तुमच्या मागचे प्रत्येक संकट आता टळणार आहे. त्यामुळे हा संदेश तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.